राहिल्यात, अजून वाढना त्यांचं. कसं तर करून काय तर करून आता एक आमचा आहे, महेशनं काढल्या मोठी सोसायटी, ती खरी सोसायटी काढली, ती मोठ्या मोठ्या फार जुनी सोसायटी. रघुनाथांनी त्या संस्थेचा जन्म दिला मेहतर काकांनी. त्यावेळी त्याने दत्ताना त्यावेळी प्रतापराव, त्या इतिहास तुम्हाला माहिती आहे त्या सोसायटीचा. 47 एकर जागा जवळजवळ 40 वर्षाच्या पूर्वी त्यांनी घेतली होती तारदाळच्या माळाला. त्या जागेचं लेआउट होत नव्हता, अतिशय वांद्यात जागा होती, वेगवेगळ्या अडचणीला सामोरं जायला लागलं. त्या सगळ्या अडचणी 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 एक दिवस मला म्हटले, प्रकाश काय झालं यांना जरा बघायला पाहिजे. आम्ही प्रांताकडे गेलो, सगळं समजून घेतलं, मार्ग निघाला, लेआउट झाला, तिथं प्लॉटिंग झालं आणि आता घरं चालू झाली. जवळजवळ 650 घरं त्या ठिकाणी 47 एकरमध्ये आम्ही बांधायचा निर्णय घेतला. त्यात महेश पुढं आहेत आता. महेश माझ्याकडे एक दिवस आले आणि जनरल बॉडीला यायला पाहिजे म्हटलं आमच्या सोसायटीच्या, म्हणजे हाऊसिंग चौंडेश्वरी गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटी. मी गेलो, तिथे गेल्यावर काय केलं असेल बाबत, प्रास्ताविक केला, जंगी स्वागत बिगत केला, हार गुच्छ सगळं झालं, शाल घातला आणि यांना म्हटलं तिथं हाऊसिंग सोसायटी आज जायलाच येत नाही. म्हटलं हाऊसिंग सोसायटी कशी करायची, रस्ते व्हायला पाहिजेत आत, निदान मेन रोड तर व्हायला पाहिजे. म्हणत मग आता 1 एकर 2 एकर असलं तर 5-10 लाखात होतंय. ते आता 47 एकरचा लेआउट, पैसे देतो म्हटलं तर किती देतो म्हणायचं. पण त्यांना तरीसुद्धा काय तर करून त्यांना 50 लाख रुपये दिले. त्या दिवशी जाहीर केलेले प्रत्यक्ष तिथं 50 लाखाचं काम सुरू आहे रस्त्याचं. आता ते काम त्या ठिकाणी हाऊसिंग सोसायटीमध्ये आता फार चांगलं रस्त्याचं काम ते करून घ्यायला लागले. त्याच्यानंतर गप कसं दुसऱ्या जनरल बॉडीला परत ते 50 लाखात पुरत नाही ते सगळं व्हायला. मलाही माहिती आहे म्हटलं पुरत नाही. मग आणि द्या, आणि देतो म्हटलं, आणि किती, आणि 50, आणि 50 दिले, आणि 50 दिले. त्याचंही आता प्लॅन चालू आहे. म्हणजे 1 कोटी रुपये चौंडेश्वरी गृहनिर्माण सोसायटीच्या अंतर्गत रस्त्यासाठी मिळले स्वतःपासून. आता त्यांचं हळूच दुसरी एक त्यांची चिठ्ठी तिथं कायम तिथे येत्या, तसं आजही आली. त्यांनी सांगितलं हे सगळं करायला तर ह्याच्यावर अजूनही काही कामं राहिल्यात ती करा म्हणून. काय राहिल्यात रे बाबा म्हटलं तर तिथं सांस्कृतिक हॉल एक बांधायचा म्हटलं. अरे हॉल बांधूया म्हटलं, पहिल्यांदा होऊन दे म्हटलं सोसायटी, त्यासाठी जे लागेल ते करायच्या संबंधीचं करूया. अरुणराव, मी समाजातली माणसं हिरून हिरून त्यांना मदत करतो, ताकद देतो. त्या पोरग्याला ज्याचा उल्लेख तुम्ही शेजारी बसलाय त्याला गुदगुद्या करत होता रे मगाशी, तो मी सांगालो ना त्याच्या संस्थेला अध्यक्ष काँग्रेसचा शहराचा मी केलो.
त्याला विचारायचं समोर समोर आहे, इथं काय झाकून काय नाही.
केलं की पण आता
केलं आता विधानसभेला त्याला जे तिकीट देतो म्हणून आता लागला फसवायला लागला, जाहीरपणानं सांगतो त्याला तिकीट देत नाहीत, हे जाहीरपणानं माझं म्हणणं आहे, लिहून घ्या. इथं इचलकरंजी आहे, हे समाजकारण वेगळं आणि राजकारण त्यातल्या त्यात इचलकरंजीतलं राजकारण म्हणजे कठीणच काम आहे ते. त्या डावात आहे ते त्याला माहिती आहे, त्याला माहिती आहे, ते मी गालात गालात असतो, त्याला माहिती आहे फुगवायला ते पुढं करायला ते नाव काय ते काय. आता मी सांगालो ना, एवढं ओपन बोलालोय, ह्याला कॅल्क्युलेशन मलाही माहिती आहे, राजकारण मलाही माहिती आहे, त्यालाही माहिती आहे. इचलकरंजीचं तिकीट कोणाला मिळणार आहे, कोणाला नाही, शिरोळमधलं कोणाला मिळणार आहे, हातकणंगल्यातलं कोणाला मिळणार आहे आणि कुठल्या तालुक्यातलं कोणाला मिळणार आहे, जिल्ह्यातली 10 तिकीटं कोणाला मिळणार आहे, त्याच्या खिशात चिठ्ठी आहे. मी सांगालो हाय, त्याचा वडील भाऊच आहे, मी मोठा भाऊ आहे. हाय, त्याच्यात त्याचं नाव नाही, त्याला माहिती आहे, तरी सुद्धा मीच म्हणतोय ना तो. हेच राजकारण आहे. राजकारण कशाला म्हणायचं त्यालाही माहिती आहे, त्याला मिळत नाही, तरी सुद्धा त्यानं म्हणायला लावला की नाही दादा की जय. हे राजकारण, हे राजकारण हे आहे. आणि मी सांगायला ना अजून मी त्यांना त्याला आमदार करायचं आहे ना, त्याला द्या माझ्याकडनं, नाही केलं तर विचार त्याला द्या माझ्या, मी सांगायला ना, तो सांगू दे प्रकाशांना बरोबर आहे, त्याला आमदार करायचं काम विधानसभेतलं असू दे, विधान परिषदेतलं असू दे, ते काम माझ्यावर सोडा. अहो सांगा, तो येऊ दे की माझ्याकडं, तो माझ्याकडे आल्याशिवाय कसं करू? तो माझ्याकडे येऊ दे, कुठे घेऊन जायचं तिथं त्याला घेऊन जातो, सांगतो ह्याला आमदार करायला पाहिजे. आणि काय सांगू याच्यापेक्षा ओपन. मग ठरवा काय करायचं आता. तुम्ही जाऊन जायच्या आधी त्याला कानात समजावं, अण्णा सांगतो तसं कर म्हणून. हे गणित आहे. राजकारण ज्याला समजतं, ज्याला नाडी समजते, ज्याला वातावरण समजलं, प्रयत्न समजतो, दिशा समजते, लोक कुणाला कशी वेड्यात काढायला हे समजतं, तो सावध असतो. नाहीतर बाकीची कानात वारं घुसल्यासारखं पळत्यात, इकडनं तिकडं, तिकडनं इकडं. त्यातला तो नाही आहे संजय, त्यातला नाही. हे सगळ्यात चांगलं आहे हे मला माहिती आहे, त्यामुळं मला आनंद आहे. संजय फसणार नाही याचा मला आनंद आहे 100% आणि विश्वास सुद्धा आहे.
कारण संजयला अध्यक्ष करताना मला काय काय किती परिश्रम घ्यायला लागला, पळत होता नुसतं, मला बघितलं की पळायचं होतं. अण्णा अध्यक्ष करणार म्हणणार आणि पळणार. मला भेटायला सुद्धा येत नव्हता. मी महादेवमामांना सांगितलं तरी सुद्धा येत नव्हता. एक दिवस सापडला, बरोबर सापडला आमच्या मध्यवर्तीच्या वार्षिक सभेमध्ये, तिथंच जाहीर करून टाकलं. नाही, वधूवर मेळावा सुचवलं पण केलं जाहीर तिथं मध्यवर्ती. झालं, अध्यक्ष झाले, मी त्यातनं बाहेर पडलो. त्यामुळं आता संजयला काय करायचं माझ्या हातात नाही. जे करतो म्हणून सांगायला ते फसवायला संजय, एवढं सांगायचं काम माझ्याकडे आहे ते सांगायला, खरं सांगालो. अनुभव येईलच काही महिन्यात, पण आधी सांगायला अनुभव येईलच काही महिन्यात. मिळालं काही नाही चित्र दिसायचं का राहणार आहे झाकून. जे काय व्हायचं ते होणार आहे, दिसणार आहे. पण माझं मत सांगतो संजय की हे काय व्यक्तिगत हेव्या जाव्याचा काय विषय नाही आहे. काल सुद्धा आमचं इथं चर्चा झाली वेगवेगळ्या पद्धतीनं, तुम्ही छापला असं सगळं. मी बोललो बोललो त्यालाही कारण आहे. सुरेशरावांचं माझं काय व्यक्तिगत काय नाही, राजकारणाचा विषय राजकारणाच्या पद्धतीनं मांडायलाच पाहिजे, ते मांडले ना. मगाशी सुरेशराव आल्याबरोबर दोघं आम्ही गप्पा मारत होतो, बघितलं काय नाही सगळे तुम्ही, काय मी असं केलं दोघं. हेच तर आहे सगळं. हे सुसंस्कृत राजकारण आपल्या सगळ्यांना करायचं आहे, त्यासाठी योग्य पद्धतीने पुढं तो राहू दे विषय आता. सुनील, घरकुल काय एकदम दांडगं होणार नाही. इचलकरंजी शासकीय जागा नाही. सुरेशराव सांगून गेले जागा तुम्ही बघा आम्ही बांधून देतो, ते काय होणार नाही, कारण जागा शासकीय नाही. गावाला आमच्या एक गुंठा सुद्धा गायरान इचलकरंजी शहराला नाही, त्यामुळं शासकीय जागा मिळणार नाही. सुनील, 3-4 एकर जागा एकट्याची आहे, गावाला जवळ आहे. तुमची हाऊसिंग सोसायटी होईल असं मिळत आहे. तुम्हाला त्या दरात परवडण्यासारखी आहे आपल्या सगळ्या मित्रांना घरं बांधून द्यायला. तुमची इच्छा असेल तर रमेश आहे, त्या धडपड्या आणि खिशात असलेला आहे, त्याला पुढं करूया, चीफ प्रमोटर करूया. सुनील घ्या बरोबर, तुम्ही दोघं जागा बघून या, पसंत आहे म्हटलं तर शासन जागा घ्यायला सुद्धा प्रत्येक कुटुंबाला 1 लाख रुपये मदत करते जागा घ्यायला. आणि पंतप्रधान आवास योजनेतनं 2,67,000 रुपये मिळतात. चौंडेश्वरी समाजातल्या आपल्या ओबीसी लोकांना वेगवेगळ्या महामंडळाला मिळतात, तसं आपल्यालाही 10 लाख रुपये निर्व्याजी मिळतात. ते उद्योगासाठी मिळतात, ते घरकुलासाठी आपण मंजूर करून घेऊया, खास बाब म्हणून निर्व्याजी 10 लाख रुपये.
निर्व्याजी 10 लाख रुपये जे मिळतात उद्योगाला, ते आपण घरकुलासाठी वापरायची परवानगी राज्य सरकारकडनं घेऊ. ते 10 लाख रुपये त्यात घालू आणि 10 लाख किंवा 10 लाखात घर बांधून 2.5 लाख रुपये लगेच बँकेचं फेडू. निर्व्याजी असले तरी कर्जच आहे ते. बाकीचं सगळं काय लागतंय ते बघून करून घेऊया. लवकरात लवकर एक योजना छोटीशी होऊन जाईल. मी चौंडेश्वरी गृहनिर्माणलाही सांगितलं, आमच्या बँकेतल्या सगळ्या योजना राबवा म्हणून. महेश तिथे डायरेक्टर आहेत, त्यांनाच अधिकार दिले की बँकेतही सांगून ठेवलं, महेश सांगेल त्याच्यावर सह्या करायचं, मंजूर करायचं. कल्लाप्पाण्णा आवाडे जनता सहकारी बँकेतनं या 48 एकरमधल्या 650 घरासाठी सगळ्यांना मागेल त्याला निधी द्या, कर्ज द्या, किती काय विचारू नका, द्या म्हणून सांगितलंय. त्यांच्या साक्षीनं मिटिंग घेऊन सांगितलंय काय लागेल तेवढे पैसे द्या. पण सगळे पैसेवालेच दिसतात, जास्त करून मागत नाही. मी सारखी चौकशी करतोय, तिथं चालू आहे पण मागत नाही, खरं चालू आहे, आपल्या पैशाचं बांधायला आनंद आहे. कर्ज घ्यायला पाहिजे असं माझंही नाही, पण ज्याला आवश्यक कर्ज आहे त्यांना मदत करूया. ज्यांना आवश्यक आहे त्यांच्या अत्यंत गोरगरीब, सुनील तुला एक सांगतो, जो खरोखर गरीब आहे रमेश, अशा 100-150 लोकांना त्यातनं घरकुलं होतील असं पहिला एक 100 लोकांचा घरकुलाचा प्रस्ताव करा. तो झाला यशस्वीपणे तुम्ही राबवायला असं झालं आणि 500 घराचा लगेच चालू करू. एक 2-3 टप्प्यात चालू करू आपण आणि मागेल त्याला समाजातल्या घर देण्याच्या संबंधीचं काम करू. आडम मास्तरनी सांगितलेलं मलाही माहिती आहे, तिथं 7,000 घरकुलं त्यांनी एका वेळी बांधली. बिडी कामगार मोठ्या प्रमाणामध्ये सोलापूरला होते. त्या बिडी कामगारांनी हातमाग कामगारांना घरकुल योजना केंद्र सरकारची आहे, त्या योजनेतनं हातमाग कामगारांच्यासाठी आणि बिडी कामगारांच्यासाठी आडम मास्तर आमदार, माजी आमदार आडम गुरुजी यांनी ती योजना कार्यान्वित केली. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना मदत केली, माजी मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी मदत केली, केंद्र सरकारनं मदत केली, त्यातनं ते योजना त्या ठिकाणी झाली. तसंच आपणही करूया. आपणही इथं तुम्हाला अडचण येणार नाही. बाकीची सरकारमधनं कसं काम करायचं आम्ही आहेत तिथं आहेत. मुख्यमंत्र्यांचे सन्माननीय सचिव साहेब आपल्या इचलकरंजीचे आहेत, आपले आहेत, त्यांच्याकडनं काही अडचण येत नाही, प्रत्येकाचं काम ते करतायत आणि हे 100% होईल असं सांगतो. त्यामुळं काय अडचण नाही. तिथं लागेल ते मुख्यमंत्री साहेबांना आपण सांगून त्यांची मदत घेऊ, व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची घेऊ, हाऊसिंग मंत्र्यांची घेऊ, पुढे नेऊ, चालू करा. आपण तेवढंच नाही, अजूनही लई काम आहे. समाजाला माझं सांगणं आहे की पूर्वीचं टेक्स्टाईल बदललंय.
तुम्ही इचलकरंजीचे लोक ते बघायला लागला, पूर्वीचं टेक्स्टाईल जे होतं ते बदललंय. पूर्वीची करंगळीच्या अंगठीमधनं शाल इकडनं तिकडं नेत होती, ती खरं आहे सगळं. तेवढं तलम कापड समाजातल्या लोकांनी हातमागावर काढलंय. देव देवादेवीपासून सगळं ते वस्त्र पुरवण्याच्या संबंधीचं काम साळी कोष्टी समाजानंच केलंय. हे इतिहास सगळ्यांना माहिती. पण या सगळ्यामध्ये आज नेमकं आपण सगळ्यांनी मिळून समाजाला पुढं नेण्यासाठी काय करायचं याचा ज्यावेळी चिंतन आणि आपण प्रयत्न करायचं ठरवतोय, त्यावेळी हातमाग आणि यंत्रमागावरच अजूनही तुम्ही अवलंबून राहून समाजाला फार मोठी प्रगती पथावर नेऊ अशा पद्धतीची अपेक्षा करणं आता अवघड आहे. कारण हातमागाची जागा आता यंत्रमागाने घेतली, यंत्रमागाची जागा आता रेपेरने घेतली आणि रेपेरी जागा आता एअरजेटने घेतली. लोकांना स्वस्त चांगले कपडे पाहिजे. स्वस्त आणि चांगले कपडे आज एअरजेटवर तयार होतात. साध्या हातमागाचा आणि त्याच्या तुलनेत ते कापड बघितलं तर कॉस्टिंगमध्ये जबरदस्त फरक आहे. रोज 200-300 मीटर एका मागावर निघणारं कापड कुठं आणि रोज हातमागावर निघणारे किती निघते जास्तीत जास्त यश निघते हो. 5-7 मीटर एक साडी जास्तीत जास्त. पण हा फरक कसा भरून काढणार तुम्ही? ह्याचं कॉस्टिंग कसं भरून काढणार? म्हणून आता हे अद्ययावत तंत्रज्ञान स्वीकारायला पाहिजे विणकर आणि आता परत पारंपरिक कलेमध्ये जायचं हा अवघड विषय आहे. भुजबळ साहेबांना हे सगळं माहिती आहे, त्यांच्याजवळ येवला आहे, त्यांचा मतदारसंघ येवला आहे आणि त्या येवल्यामध्ये आज देशामध्ये जे काय म्हणजे पैठणी तयार होणारी केंद्र आहेत त्यामध्ये येवला प्रत्यक्ष पैठण, त्याच्यानंतर येवला हे पैठण तयार करणारी केंद्र आहे. त्यामुळे एक एक साडीला 50-50 हजार, लाख लाख, 2-2 लाख, 10-10 लाख रुपये त्या पैठणीच्या किमती आहेत. तेवढं चांगलं विणकाम करणारे कलाकार तिथं आहे, कुशल कारागीर तिथं आहे, त्यातले जाणकार अतिशय उत्तम पद्धतीनं कलाकुसरी करणारे तिथं आहे. मी मध्ये गेलो होतो तिथं, तिथं बांगडी डिझाईनमध्ये पोपट असलेला पूर्ण साडी, अखंड साडीमध्ये ते डिझाईन असलेली साडी तिथं बघितली. त्याची किंमतच करता येत होती अशी ती साडी होती. त्यांनी सांगितलं ही गव्हर्नमेंटला द्यायची आहे, गव्हर्नमेंट कुणाला तर हे गिफ्ट करणार, गव्हर्नमेंटनं करायला सांगितलं.
त्या करायला इतकी तलम चांगल्या अशा पद्धतीच्या पैठणी तयार होतात. मी इचलकरंजीत आणले ते पैठणीचे रूम प्रथम. मी मध्यवर्ती हातमाग विणकर संघामध्ये, आमचा हातमाग विणकर संघ आहे तो, त्या हातमाग विणकर संघामध्ये पैठणीचा लूम आणून महिलांना दर महिन्याला 5,000 रुपये येणाऱ्याला स्टॅपेंड देऊन, स्टॅपेंड तिथं शिकायला आल्याबद्दल तुम्हाला 5,000 देतो म्हणून देऊन तिथं शिकवायला एक 100भर महिलांची यादी तयार करायचा प्रयत्न केला. येवल्यातनं 30,000 रुपये महिन्याला पगार देऊन 2 शिकवणारी माणसं आणली, पण एक सुद्धा कारागीर तयार करू शकलो नाही. हे दुःख आहे आमचं. आम्हाला यात बदल पाहिजे होता, काय तर करायचं होतं, पण करता आलं नाही. आता काही समाजातले असू दे, इतर समाजातले, आता हा धंदा आता जन्मानं राहिला नाही, आता व्यवसायानं झालाय. कुठलाही व्यवसाय आता कुठलाही जाती धर्माचे लोक कुठलाही व्यवसाय करायला लागले, नफा नुकसान याच्यावर तो धंदा निवडायला लागले. त्यामुळं आता कोण ही बांधिलकी आणि कमिटमेंट त्या व्यवसायात करणारा तोच आहे असं नाही आहे. कुणीही कुठेही जाऊन चालत. त्याचं उदाहरण उत्तम पद्धतीने इचलकरंजी आहे. कुठल्या जाती धर्माच्या लोकांचे इथं लूम नाही, सगळ्यांचे लूम आहे. मग हे सगळं आपण बघितल्यानंतर चित्र आपल्यासमोर नेमकं काय आपण आणायचं, ह्याला उत्तर एकच आहे, जे चालतं ते तयार करायचं, जे बाजारात विकतं तेच तयार करायचं. ही मानसिकता आपण करायची. आपण तयार करून ते बाजारात विकत घ्यायचं असं जर काय तुम्ही जर म्हणायला लागला, आम्ही करू ते बाजारात चालायला पाहिजे, विकायला पाहिजे, तर तुम्ही अडचणीत आहात. बाजारात जे विकलं जातं ते बनवायला चालू करा, गिरायक तुमच्या मागे लागतं. तसं करणारे आहेत ना. ही तर साध्या रूमवर 6-6 महिन्याचं वर्षा वर्षाचं बुकिंग झालेले उदाहरण गावात. आज एवढं मंदी मंदी म्हणून सांगता का नाही, आज 5-6 पैसे आम्हाला साध्या रूमला मिळत नाहीत असं सांगतात. पण संजू आज ही 10 पैशाच्या वर मजुरी घेऊन पुढच्या 6-6 महिन्याचे 10-10 महिन्याचे बुकिंग केलेले कारखानदार इचलकरंजीत कितीतरी आहेत. कितीतरी वर्षापासून ते तेच कापड काढतात. ठराविक मालच लोक त्यांचे ते घेत विकत घेणारे व्यापारी ठरलेले आहेत आणि ते पुढं कुठं डिस्ट्रीब्युशन करणार आहे ते ठरलेलं आहे. ही विश्वासाची चेन तयार झाली, ही गॅरंटी तयार झाल्या क्वालिटीची. या पद्धतीनं व्यवसाय करणाऱ्याला मंदी हा शब्द येत नाही. आता दुसरं, मध्यंतरी मी काही लोकांना प्रोत्साहन झालो. मी आमच्यातल्या महिला ताराराणीच्या महिला आघाडीला प्रोत्साहन देण्यासाठी मी मध्ये एक योजना काढली, साड्या रूमवर जकाट बसवायचं.
साध्या लूमवर जकार्ड बसवायचं आणि त्या जकार्डवरनं 1300 हुकचं जकार्ड बसवायचं किंवा 2 जकार्ड बसून 2600 हुकचं त्याच्यात घ्यायचं आणि त्यातनं 100% पैठणी तयार करायचं. हँडमेड नव्हे, जकार्डवरची पैठणी. रोज 6 पैठण्या निघतात आणि रोज 6 पैठण्याचा रोज 1000 रुपये त्याला मजुरी आहे. एका रूमवर एका पैठणीला 1000 असेल तर 6 पैठणी निघतात, 6000 रुपये रोजची मजुरी झाली. महिन्याला किती मजुरी झाली? ही गणित त्यांना समजावून द्यायला लागले. त्यातल्या तयार झाल्यात महिला. दिवाळीला आम्ही एक 48 रूमचं वर्कशेड तयार करून त्या सगळ्या महिलांना जकार्डचं रूम तयार करून द्यायला लागलो. पहिलं स्टेप आहे. आणि ते सगळं महिला चालवणार, महिला वर्कर, महिला त्यांचे जॉबर महिला, त्यांना ट्रेनिंग देऊन आणणार आहे. त्यांची यादी तयार करून व्यवस्थित त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना आणून त्यांच्या हवाली करणार आहे मी. आणि ते बघून सक्सेस झाले की मग ते वाढवत जाणार. आता सगळ्यात समाजाला माझं सांगणं आहे, समाजातला सगळा क्रीम इथं आहे, प्रमुख सगळे नेते मंडळी आहेत, सगळ्यांना सांगणं, या पुढच्या काळामध्ये वस्त्रोद्योगाचं भविष्य भवितव्य टेक्निकल टेक्स्टाईल आहे. या पुढच्या काळात वस्त्रोद्योगाचं भविष्य केवळ आणि केवळ टेक्निकल टेक्स्टाईल हे आहे. आणि टेक्निकल टेक्स्टाईल हा उद्योग असा आहे की टेक्निकल टेक्स्टाईलला काय हे म्हणजे टेक्निकल टेक्स्टाईल असं काय नाही, तर जे काय स्पेशलायझेशन होईल रुटीनच्या कापडापेक्षा वेगळं काय तर त्याला तुम्ही त्यातनं निर्माण केला तर ते टेक्निकल टेक्स्टाईल होईल. तसं त्यात तयार करणाऱ्याला प्रचंड मार्केट आहे, देशांतर्गत आहेच आहे आणि जगाचं मार्केट आहे. आज सुद्धा देशामध्ये टेक्निकल टेक्स्टाईलमध्ये जवळपास 60% इम्पोर्ट होतो. तेवढं मार्केट जरी आपण कॅप्चर करायचा प्रयत्न केला तर खूप मोठा आहे, फार करता येणं शक्य आहे. मी समाजातल्या मान्यवरांना सुनील असं करा, हे आता लेक्चर एक थांबवतो आणि एकदा एक 200-300 समाजातल्या चांगलं करणाऱ्या कारखानदाराला ईर्ष्यबाज कारखानदार अशी यादी तयार करा, त्याला गोळा करा, गप्पा मारू, नाहीतर हाय तिथं मागं खानाळवाला बसलाय, जेवायला बोलव रमेश सगळ्यांनी, एक 200-300 लोकांची गप्पा मारायला मी बोलव, जेवण बी घाल आणि त्यातलं एक चांगले कारखानदार टेक्निकल टेक्स्टाईलमधले तयार करू. चर्चेतनं तयार होणार, असं भाषणातनं तयार होत नाही.
आम्ही ज्यावेळी इचलकरंजीला शटललेस लूमची सिटी तयार करायची ठरवलं 2004ला, 1904चा पहिला यंत्रमाग इचलकरंजीमध्ये दातारांच्या कारखान्यात आला. त्याचं शताब्दी वर्ष आम्ही साजरं केलं. इचलकरंजीत यंत्रमाग आलेल्याला शताब्दी वर्ष 2004ला साजरं केलं आणि आम्ही ठरवलं येणाऱ्या 10 वर्षात भारतातलं सगळ्यात प्रमुख केंद्र इचलकरंजी बनेल आणि ते करून दाखवलं 2009ला. आम्ही 5 वर्षात करून दाखवलं, आम्ही इचलकरंजीला तिथं नेलं. आता आमचं म्हणणं आहे की टेक्निकल टेक्स्टाईलमध्ये आपण तसा काय तर निर्धार करायला पाहिजे. गारमेंटमध्ये गेलोय, हजारो महिला आता गारमेंटमध्ये काम करतायत. 18,000 महिला इचलकरंजीच्या गारमेंटमध्ये आहेत, काम करतायत. त्यामुळे इचलकरंजी मोठी झाली आहे, अर्थकारणामध्ये क्रांती झाली आहे. आता हे ब्रँडेडकडं आम्हाला वळवायचं आहे, त्यासाठी आमचे प्रयत्न आहेत, त्यासाठी जे लागेल ते करायचं आहे. आम्ही काही पार्क काढवलं, आता जागा नाही इचलकरंजीला. एखादं युनिट घालायचं म्हटल्यानंतर 1 एकर जागा इंडस्ट्रियल झोनमधली आज कुणाला मिळत नाही. एका एकरात 48 आणि 48 96 लूम काढायचं झालं तर 500 हॉर्सपॉवर लाईट लागत्या, ती मिळत नाही. 2-2, 3-3 वर्षे वेटिंग आहेत आज इथं लाईटला, जागा तर मिळतच नाही. मग मंदी कसं? मी परवा अंदाज घेतला, 4000 पेक्षा जास्त, 4,000 ते 5,000 लूम, 1000 RPMच्या पुढचं संजय, 1200-1300 RPMचे लूम आलेत आता. सुडाकोमा, टोयोडो आणि पिकॅनॉल या तीनच कंपनीचे लूम, 4,000 ते 5,000 लूम इचलकरंजी आणि आसपासच्या लोकांनी बुकिंग केल्या. ते येत नाहीत, त्याचं कारण जागा नाही. कुठं बसवायचं म्हटलं तर परवानगी नाही, जागा नाही, बिगर शेती झालेली, वीज मिळत नाही, त्यामुळे या येईना झाल्यात. वीज का मिळत नाही? तर आधी त्याच्या मागच्या तिथल्या लोकांनी कोण विजेची तरतूद केली नाही, पुढं काय लागणार आहे बघितलं नाही. संजय, मी तरतूद करून आता बसलो तो सगळ्या घेऊन मी नजीकच्या काळामध्ये 15,000 हॉर्सपॉवरची प्रतापराव वीज इचलकरंजीमध्ये निर्माण करायचं नियोजन वेगवेगळ्या सबस्टेशनमध्ये केलं. आणि ते 15,000 नव्हे, ते दरवर्षी आणखी परत 15-15 हजार हॉर्सपॉवरनं कसं वाढवता येईल याचं नियोजन करत चाललो. हे फडणवीस साहेबांना आमचा तिथे एक त्यांना एक आमचा डेटा तयार करून दिला, आमची रिक्वायरमेंट तयार करून दिली आणि त्या पद्धतीनं आम्हाला पाहिजे म्हणून सांगितलं. तेही मदत करायला आणि आमचा इथला प्रश्न सुटायला मदत होणार. माझा सांगण्याचा हेतू काय, मोठी उद्योग केंद्र आपली गावं आहेत, ते तुम्हा सगळ्यांच्यामुळेच झालेत, मला मान्य आहे. पण आता धंदा बदलला.
परिस्थिती बदलली, धंदा बदलल्या, बदललेल्या धंद्याला आपण समरस होऊन पुढे जाऊया तरच समाज बदलणार आहे, समाज पुढे जाणार आहे. आज तुम्ही अजूनही हातमाग काढतो आणि यंत्रमाग चालवून आम्ही समाजाची उन्नती करतो म्हटलं तर कसं करणार आहे मला जरा समजावून सांगा, कुणीही सांगा. मी तुमचं फॉलो करायला, तुम्हाला नेता मानायला, गुरु मानायला तयार आहे आणि तुम्ही सांगशील ते शासनातनं प्रयत्न करायलाही तयार आहे, पण ते शक्य नाही असं माझं मत झालं. ते शक्य नाही असं माझं मत झालं, कारण जगाबरोबर आपण बदलल्याशिवाय धंदा टिकत नाही, आपण टिकत नाही. हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. आपण अजूनही तेच तेच लूम नाही, खरं बदललं इचलकरंजीला खंजिरी मळ्याने बदललं. इचलकरंजीमध्ये कायम साधा यंत्रमागाचा पहिल्यांदा रोटी बी रोटी सी लूम जर कुठं आले असेल इचलकरंजीत तर ते खंजिरी मळ्यामध्ये आप्पांचं नाव घ्यायला पाहिजे. त्या तिथं डाके ग्रुप असेल, बाकीचे इतर सगळे खंजिरी मळ्याचे त्यावेळचे कारखानदार असतील, या सगळ्या आमच्या बँकेत बसत होते तो ग्रुप सगळा. तिथं त्यांनी बँकेतनं फायनान्स घेऊन पहिल्यांदा रोटी बी आली, नंतर रोटी सी आली, मग सिमको आले, मग रेपेर आले, मग एअरजेट आले, असं स्टेप बाय स्टेप सगळं वाढत बदलत गेलं. आता हे एअरजेट म्हणजे फार हिथं मगाशीच या सन्मानाच्या ह्याच्यात एक नाव बघितलं, तो आमचा बहादरच आहे इचलकरंजीचा संजय कुरकुटे. तिथं त्या बहादरच आहे म्हटलं त्याला दुसरा शब्दच नाही. R&Dवर रिसर्चवर 10-15 कोटी रुपये घरातले खिशातले घालणं, स्वतःच्या आयुष्यातली अतिशय महत्वाची 15-20 वर्ष खर्च करणं, इंटरनॅशनल 10-12 पेटंट घेणं आणि राष्ट्रीय पेटंट जवळपास 10-15 घेणं हे सोपं काम नाही. संजयनं जो लूम बनवला आहे तो जगातल्या कुठल्याही शेकडो वर्षापासून लूम मॅन्युफॅक्चरर सुद्धा करता आलं नाही असा लूम बनवला. संजयने मी लागलो होतो, अरे बाबा एकदा याचं गेरअप करूया कुठं तर शासनात हे इनकॅश करूया, तुमच्या R&Dचे पैसे तुम्ही घ्या, पण भारतात जगात कुठं निघाल नाही असा इचलकरंजीत लूम निघतोय का बघूया, जरा असं गती द्या. पण संजय आपला ठेका सोडायला तयार, म्हणून तर तो मोठा आहे. तो पैशाला बोलला असता तर कधीच त्याने विकला असता आपलं पेटंट, पण त्याला पैशापेक्षा अजूनही रिसर्च त्याच्यात काय करायचं मला माहित नाही, पण काय तर करायचं एवढं सांगतो. सर चांगला आहे, फार अभिमान वाटतो आम्हाला त्यांचं. मी उदाहरणासारखे मी दिल्लीतले मंत्री सुद्धा केंद्रीय वस्त्रोद्योग राज्यमंत्री संजयच्या कारखान्यात घेऊन गेलो. मी आता पण केंद्राचे 4 सेक्रेटरी, राज्याच्या सेक्रेटरी संजयच्या वर्कशॉपमध्ये घेऊन गेलो. त्यांना सगळं दाखवलं, लूम दाखवला, कसा असतो दाखवलं, इचलकरंजी काय आहे, कुठे गेले ते दाखवलं. एक संजयचा लूम तुम्ही जर त्याला त्या पद्धतीनं, मला कॉन्फिडन्स आहे, संजयनं ठरवला तर त्याचा लूम आज जो रेपेर लूम म्हणून आहे तो एअरजेट म्हणून आज जगातले जे काय 1200-1300 RPM आहेत लूम, त्याच्यापेक्षा हायस्पीडचा तो लूम होऊ शकतो, हा कॉन्फिडन्स मला आहे. त्यासाठी संजयनं पुढे यायला पाहिजे. आता हे जाहीरपणानं सांग, ते होऊ शकतं. त्यांना आतापर्यंत जे केलं आहे ते बघितल्यानंतर हे होऊ शकतं हे मला वाटतं. अशाच पद्धतीनं R&Dमध्ये वेगवेगळी कामं करणारी गावातलं मुलं आहेत, त्यांना एकत्रित करू, त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करू. आता जास्त भाषण करत नाही, अजून कार्यक्रम आहे, सत्कार आहे, राजकीय भाषण नाही. पण संजू आमदार व्हायचं तर अण्णाकडे यायला लागणार. परत एकदा सगळ्यांना नमस्कार करतो, सगळ्यांचे आभार. सुनील तुझा आभार, आणि आम्हाला बोलवलं त्याबद्दल तुझा आभार, नाहीतर ते कुणाला बोललो असतो ते. आणि संजयला या म्हणायला जागा नव्हती दुसरी आम्हाला, आणि एवढं ओपन बोलता यायला नसतं ना, अरुणरावने विषय काढला नसता तर. मी तर अजिबात काढलो नसतो विषय. अरुणरावनेच विषय काढला, संजयला आमदार करायचं म्हटलं, करायचं म्हटलं मी. मग करायचं, मग आता मी करणार कुठलं, माझं कोण ऐकणार आहे त्यांच्या पक्षात? आता काय ऐकणार आहे तिथं कोण माझं कुठं ऐकणार आहे, तिथंच त्याला घेऊन जायला पाहिजे की नाही मी. मग येऊ दे माझ्याकडे, करतो म्हणून सांगितलं की ओपन आहे. संजू व्हायचं तर मीच आहे. परत एकदा सांगतो आणि सांगतो जय.